Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत युवकाचा हल्लेखोरांकडून पाठलाग करून खून. इचलकरंजी गणेशनगरमध्ये राहणाऱ्या एका युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. राकेश धर्मा कांबळे, वय 32 असे त्यांचे नाव आहे. ही घटना पंचगंगा साखर कारखाना परिसरातील पेट्रोल पंपाजवळ खुल्या जागेत घडली. यावेळी दोन मोटरसायकलींची दगड घालून तोडफोड करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी, मृत राकेश कांबळे व हल्लेखोरात भारत माता हाऊसिंग सोसायटी समोरील पेट्रोल पंपाजवळ मोकळ्या जागेत वाद झाला होता. या वादाचे पर्यवसान हल्ल्यात झाले. या दरम्यान हल्लेखोरांनी राकेशला मारहाण करण्यास सुरुवात केली. जीवाच्या भीतीने राकेशने तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पाठलाग करून टोळक्याने त्याच्यावर हल्ला केला. पोटावर, पाठीत शस्त्राने वार झाल्याने या मारहाणीत राकेश गंभीर जखमी झाला. त्याला IGMमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या आहेत. या घटनेची नोंद करण्याचे काम रविवार 12 मे रोजी रात्री उशिरापर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.